हाय, इथं माझा आजोबा आहे, तर त्यांचं खाऊचं दुकान आहे. हे बघा, इथं बसल्यात आहे. त्यामध्ये खूप आजारी होतं, त्याच्यामुळे दुकान बंद होतं. आता हळूहळू त्यांना यायला लागले चालायला, पॅरलेस झाला होता आणि तिकडं कर्नाटकला वगैरे दहा पाच वेळा नेऊन आणलं, तर आता बरं वाटतंय आणि थोडं थोडं काटे टेकं टेकं चालायला येतंय. पण ते यायचं सोडत नाहीत. किती बी काय झालं तरी त्यांचा जीव लय आहे माहिती आहे का. इकडं घरी संध्याकाळी सहा साडेसहा वाजता येते, तर सकाळचं लवकर सहा वाजताच इथं येते दुकान उघडायला. आणि चांगलं होतं ना, गाडी चालवत होतं तेव्हा साडे नऊ वाजता संध्याकाळी घरी जायचं. पण ते ॲक्सिडेंट झाल्यापासून मग लवकर येते तर घरी. आणि इथं पोरांची गडबड उठली हो का, मला हे पाहिजे आणि मला ते पाहिजे, आले ते इथं खाऊ खायला. पण आता एवढा माल भरलेला नाही ना आपण, पण पोरं काय ऐकते ती का तेव्हा. दाखवा म्हणलं माझा आजोबा पण, आई दा आजी दाखवली, पप्पा होतं, मम्मी होती, एक बहीण होती. आणि मग आप्पा तोपर्यंत आलता हलून, म्हणल्या म्हणलं आप्पा दाखवायचं हाय का नाही बाप्पा. <laughs> तिला आहे त्या लहाय आहे ते ती दाखवा म्हणलं तुम्हाला. यंदा लय माल भरला नाही, त्यांची तब्येत ही बरोबर नसल्यामुळे उडबस सारखी होत नाही करायला, त्याच्यामुळे लय माल भरला नाही. आणि तर मग थोडं थोडंच आहे सगळं. आणि अजून त्यांना बरं वाटायला लागलं की अजून भरते ना, मग अजून थोडंसं वाढवते. जोपर्यंत थोडंसं का त्यांना चालणं हे उरकत नाही तोपर्यंत नाही. चाललंय आता साहेब कामावर जायचंय पुढे गेल्यावर, त्याच्यामुळे आता पटकन चाललोय. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, इतक्या लवकर व्हिडिओ काढतच नाही, पण आता आज काढला व्हिडिओ. तर चला बाय बाय, भेटू नंतर मग. आज आता इकडला काझडचा इंदापूर तालुक्यातला शेवटचा व्हिडिओ दिवाळीपर्यंतचा. दिवाळीनंतर मग अजून इकडं आल्यावर दाखवते. तोपर्यंत bye bye, see you, take care.